नमस्कार, आज वीस डिसेंबर संध्याकाळचे साडेसात वाजून गेलेत. आज आपण बघणार आहोत की एकवीस डिसेंबर रोजी सकाळी थंडी कशी राहील, त्यासोबत दिवसभरामध्ये जे थंड वातावरण आहे तर हे कधीपर्यंत राहण्याचा अंदाज आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा तरच आपल्या लक्षात येईल. सर्वप्रथम जर आपण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये बहुतेक ठिकाणी ढगाळ असं वातावरण आहे आणि हेच प्रमुख कारण आहे की जे दिवसा थंडी जाणवत आहे. त्यासोबतच उत्तरेकडून जे थंड वारे येत आहेत आणि अरबी समुद्रातून बाष्पाचा पुरवठा होत आहे, म्हणजे दिवसा सावली आहे आणि त्यासोबतच उत्तरेकडील थंड वारे महाराष्ट्रात येत असल्यामुळं थंडी चांगल्यापैकी जाणवत आहे. तर हे वातावरण कधी रे कधीपर्यंत राहील व्हिडिओ संपूर्ण बघितल्यानंतरच आपल्या लक्षात येईल. सर्वप्रथम जर आपण बघितलं काल दिवसभरात जे तापमान आहे तर जळगावमध्ये काहीसं गरम तापमान जाणवलं, परंतु त्याच्या तुलनेमध्ये नाशिकमध्ये मालेगाव, येवला, अकोले, त्यासोबत छत्रपती संभाजीनगरमधील गंगापूर, पैठण, त्यासोबत बीडमध्ये देखील आणि साताऱ्याच्या उत्तर पश्चिम विभागामध्ये कालचा दिवस हा चांगल्यापैकी थंड जाणवलेला आहे. जवळपास चोवीस ते पंचवीस अंश सेल्सिअसपर्यंत या ठिकाणी तापमान खाली गेलेलं आहे. ही स्थिती आपल्याला वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी देखील राहिली. राहिलेला संपूर्ण विदर्भ, मराठवाडा, त्यासोबतच मध्य महाराष्ट्रातील बहुतेक विभाग सोलापूर सोडला तर पंचवीस ते अठ्ठावीसच्या दरम्यान, सव्वीस ते अठ्ठावीसच्या दरम्यान तापमान जाणवलेलं आहे आणि सोलापूरमध्ये काहीसं एकोणतीस अंश सेल्सिअसच्या आसपास, तर किनारपट्टी जवळपास अठ्ठावीस ते तीसच्या दरम्यान या ठिकाणी जाणवलेले आहे. काल सकाळचे तापमान जर आपण बघितलं तर भंडारा आणि गोंदिया या ठिकाणी, त्यासोबतच वर्ध्यामध्ये जे तापमान आहे तर सिंगल आकड्यामध्ये आलेलं आहे, जवळपास आठ ते दहा अंश सेल्सिअस. तर राहिलेला विदर्भ, गडचिरोली वगळता, त्यासोबत बुलढाणा आणि यवतमाळचा काही भाग वगळता या ठिकाणी दहा ते बारा अंश. मराठवाड्यामधील छत्रपती संभाजीनगर, गंगापूर, पैठण, अहमदनगर, त्यासोबत लातूरमध्ये देखील ही स्थिती जाणवली, जवळपास दहा ते बारा अंश सेल्सिअस म्हणजे चांगल्यापैकी थंडी या ठिकाणी आज सकाळी होती. राहिलेला जो मराठवाडा आहे, धाराशिव वगळता या ठिकाणी जे तापमान आहे तर जवळपास बारा ते चौदा, जळगावमध्ये देखील बऱ्यापैकी थंडी होती. त्यानंतर पुण्यामध्ये देखील जवळपास बारा ते चौदा अंश सेल्सिअसच्या दरम्यान, तर नाशिकचा पश्चिमेकडील विभाग चौदा ते सोळा, दक्षिणेकडील मध्य महाराष्ट्र धाराशिव चौदा ते सोळा दरम्यान, तर सांगली, कोल्हापूर आणि किनारपट्टी जी आहे तर सतरा ते वीसच्या दरम्यान काही ठिकाणी बावीस अंश सेल्सिअस देखील जाणवलेला आहे. आता आपण बघूया उद्या सकाळची थंडी. पश्चिम विदर्भ वगळता नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, गडचिरोली या ठिकाणी चंद्रपूर, यवतमाळ जवळपास दहा ते बारा अंश, तर भंडारा, गोंदिया आठ ते दहा अंश, तर मराठवाड्यातील नांदेड, हिंगोली, परभणी, अकोला, वाशिम, अमरावती, बुलढाणा या ठिकाणी जे तापमान आहे तर बारा ते <clears throat> चौदाच्या आसपास राहण्याचा अंदाज आहे. राहिलेला मराठवाडा आणि त्यासोबत नंदुरबार, धुळे, जळगाव, अहमदनगर या ठिकाणी चौदा ते सोळा, सातारा आणि पश्चिमेकडील विभाग जो आहे तर या ठिकाणी सोळा ते अठरा, ते किनारपट्टी जे आहे तर अठरा ते वीस, तर काही ठिकाणी बावीस अंश सेल्सिअस देखील दक्षिणेकडे जाणवण्याचा अंदाज आहे. हा झाला मॉडेलनुसार अंदाज. आता आपण बघूया आपला अंदाज. आपल्या अंदाजानुसार जर आपण बघितलं तर जो पूर्वेकडील विदर्भ आहे या ठिकाणी जे तापमान आहे तर जवळपास हे नऊ ते दहा अंश सेल्सिअस, तर उत्तरेकडे आठ ते दहाच्या दरम्यान राहण्याचा अंदाज आहे. त्यानंतर सातारा, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ, हिंगोली, परभणी, बीड, त्यानंतर अको वाशिम, बुलढाणा, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, नाशिक, पुणे या ठिकाणी जालना जे तापमान असेल तर दहा ते बारा अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याचा अंदाज आहे. खास करून छत्रपती संभाजीनगर आणि अहमदनगरमध्ये या ठिकाणी, त्यासोबत जालन्यामध्ये देखील काही ठिकाणी तापमान खाली जाण्याचा अंदाज आहे. जवळपास नऊ अंश किंवा दहा अंश, नऊची शक्यता कमी आहे, परंतु दहा ते अकराच्या दरम्यान खास करून तापमान या ठिकाणी राहण्याचा अंदाज राहील. आता आपण बघूया ही संपूर्ण थंडी कधीपर्यंत राहील. तर दक्षिणेकडे जे तापमान असेल तर जवळपास सोळा सोळा अंश ते पंधरा अंशच्या दरम्यान राहील. किनारपट्टी अठरा ते वीस ते बावीसच्या दरम्यान. तर हे जे तापमान असेल तर जवळपास आपल्याला पुढील तीन दिवस राहील, म्हणजेच एकवीस बावीसपर्यंत अशाच प्रकार अशाच प्रकारची थंडी राहील दहा ते बारा अंश. परंतु त्यानंतर ही थंडी कमी होण्याचा अंदाज आहे, त्याचा आपण सविस्तर कारण समजून घेऊया. तर या ठिकाणी जी चक्राकार स्थिती आहे तर ही चक्राकार स्थिती निवळण्याचा अंदाज आहे, काहीसं बाजूला जाण्याचा अंदाज आहे. आणि पश्चिमी आवर्ताचा जो प्रभाव आहे हा देखील काहीसा ॲटमॉस्फिअरमधील जो आहे तर नाहीसा होईल, काहीसा कमकुवत होईल. आणि हे जे ढगाळ वातावरण दिसायला आहे म्हणजे एक प्रकारची सावली झाली आणि उत्तरेकडून येणारं जे थंड वारे आहेत आणि वरतून आभाळाची सावली, यामुळे काय होत आहे की दिवसा देखील थंडी जाणवत आहे. तर जेव्हा हे ढग जातील तेव्हा जो सूर्यप्रकाश आहे तर महाराष्ट्रावरती आपल्याला या ठिकाणी चांगल्यापैकी सूर्यप्रकाश महाराष्ट्रावरती जाणवेल आणि तापमान या ठिकाणी जी थंडी आहे तर ती जाणवणार नाही. जवळपास तीस अंश सेल्सिअसच्या आसपास आपल्याला बावीस ते तेवीस जवळपास तेवीस तारखेपासूनच डिसेंबरच्या या ठिकाणी सूर्यप्रकाश वाढण्याचा अंदाज आहे आणि थंडी देखील कमी होण्याचा अंदाज आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी पुढील दोन दिवस असंच वातावरण आपल्याला अनुभवेल ही परिस्थिती राहणार आहे. आणि त्यानंतर वातावरणात जे आहे तर सूर्यप्रकाश वाढवणार, म्हणजेच उन्हाची जी तीव्रता आहे तर महाराष्ट्रामध्ये जवळपास तीस ते बत्तीसपर्यंत जाईल, म्हणजे थंडी या ठिकाणी कमी होणार आहे. तर आपण मान्सून दोन हजार चोवीसचा व्हिडिओ देखील दिलेला आहे, तो देखील अचूक येणार आहे, याबद्दल कुठलीही शंका नाही. आणि एप्रिल महिन्यामध्ये आपण शेतकऱ्यांना मान्सून दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या महिन्यामध्ये कोणत्या तारखेच्या आसपास पावसाचं वातावरण निर्माण होईल याची देखील माहिती देणार आहोत. तर ती माहिती बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्याला जेव्हाही नोटिफिकेशन येईल आपण ती माहिती बघू शकता. तर सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.